नमस्कार, निकितामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पुणे शहराच्या मध्यस्थानी वसलेले तुळशीबाग हे ठिकाण म्हणजे महिलांचे सर्वात आवडते शॉपिंग मार्केट. याच तुळशीबाग एरियामध्ये आपले निकिता हे दुकान विविध संसार उपयोगी वस्तूंसाठी अनेक वर्षापासून प्रसिद्ध आहे. निकिता हे तुळशीबागेतील गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आहे. संपूर्ण कुटुंबासाठी लागणाऱ्या घरगुती वापरायच्या विविध वस्तूंचे आगार म्हणजे आपले निकिता शॉप. काच, प्लास्टिक, स्टीलच्या दैनंदिन वापरातील विविध वस्तू आकर्षक स्वरूपात येथे आपल्याला पाहायला मिळतील. वाजवी किंमत व उत्तम दर्जा ही आपली स्पेशलिस्ट आहे. दुकानात पहिल्या मजल्यावर क्रॉकरी सेक्शन हे स्वतंत्र दालन आहे. प्लास्टिकच्या बरण्या अनेक व्हरायटी येथे उपलब्ध आहेत. मिल्टन, सेलो, JVL व इतर नावाजलेल्या कंपन्यांचे लंच बॉक्सेस MRP पेक्षा कमी किमतीत आपल्याकडे कायम उपलब्ध असतात. स्कूल, कॉलेज, ऑफिसला उपयोगी पडतील असे तसेच अगदी लहान बाळाच्या खाऊ ठेवता येईल इतके विविध प्रकारचे टिफिन बॉक्स आपल्याकडे मिळतात. निकितामध्ये मिळणाऱ्या स्टीलच्या भांड्यांबाबत कस्टमर कायमच समाधानी असतात. स्टीलची सर्व भांडी उत्तम दर्जाची असतात. शिवाय ऑनलाईन किंवा ऑफलाईन मार्केटपेक्षा आपल्याकडे नेहमीच वाजवी किंमत असते. नवनवीन व्हरायटी कायम बाजारात उपलब्ध होत असतात. अशी नवीन व्हरायटी आपल्याला निकितामध्ये पाहायला मिळते. हॉकिन्स, प्रेस्टीज, फ्युचुरा, निर्लेप, मिल्टन, अंजली इतर नामांकित Cookware डिस्काउंटेड किमतीमध्ये मिळतात. अनेक प्रकारचे तवे, पॅन, कढई विविध साईजमध्ये पाहायला मिळतील. सर्व प्रसिद्ध कंपन्यांचे ॲल्युमिनियम, स्टील किंवा एनोडाईज कुकर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हे कुकर देखील विविध साईजमध्ये येथे मिळतात. कुकर डबे, प्लेट्स व रिंग देखील मिळेल. घर व ऑफिससाठी उपयोगी पडणाऱ्या शोभिवंत वस्तू, विविध प्रकारचे सेट येथे आहेतच. शिवाय रंगीबिरंगी मन मोहणारे तोरण आपल्या दुकानात मोठ्या प्रमाणात विकले जातात. तसेच तांबे, पितळ, चांदी पॉलिशच्या पूजासाठी लागणाऱ्या साहित्याला कायमच मागणी असते. त्या मागणीनुसार आमच्या निकिता दुकानात सर्व वस्तू उपलब्ध आहेत. निकिता हे तुळशीबागेतील साधारण दुकान नसून हे एक फॅमिली शोरूम आहे. मिळणाऱ्या वस्तूंबाबत आणि त्यांच्या किमतींबाबत ग्राहक कायमच समाधानी असतात. तरी आपण एकदा भेट देऊन खात्री करावी. तुळशीबाग मार्केट एरियात महाराष्ट्र बँक ते तुळशीबाग गणपती या लेनमध्ये आपले निकिता दुकान आहे. सोमवार व्यतिरिक्त इतर सर्व दिवशी 11 ते 9 वाजेपर्यंत दुकान आपल्या स्वागतासाठी खुले आहे. आपल्याला भेट देणे शक्य नसल्यास आपल्याला आवडलेल्या कोणत्याही वस्तूची ऑर्डर आपण फोनवर देऊ शकता. कुरिअर मार्फत घरपोच डिलिव्हरी दिली जाते. खाली पत्ता, फोन नंबर दिलेला आहे, तरी संपर्क साधू शकता. तसेच विविध गृहोपयोगी वस्तूंची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता Tulshibaug या यूट्यूब चॅनलला लाईक करून ठेवावे. धन्यवाद.